बदलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बदलापूर पश्चिम मिलन साडी डेपोमधून एक मोबाईल जो आहे स्टाफचा चोरी गेलेला आहे. आपण सर्वात पहिले दृश्य जे आहे ते बघणार आहोत की कशा पद्धतीने एका महिलेने जो आहे त्यांचा मोबाईल चोरलेला आहे. हे बघा, या ठिकाणी ही जी मुलगी आहे हिचा मोबाईल होता इथे पडलेला. हा इथे आपल्याला मोबाईल दिसतोय. इथे हाताजवळ बघा, या ब्ल्यू कलरची जी लेडी आहे, हे बघा इथे मोबाईल आहे कॉर्नरला आणि हाच मोबाईल कशा पद्धतीने या महिलेने पळवलाय ते आपण बघणार आहेत आता. पोलीस प्रशासन देखील या संदर्भात इथे येऊन गेलेले आहेत, मात्र अद्यापही ही भेटलेली नाहीये. तर स्टाफचा मोबाईल होता, अचानकपणे कस्टमर आले तर ती बिचारी तो मोबाईल तिथेच ठेवला तिने आणि कस्टमर तिथे बसलेले आहेत. हे बघा, तिच्या लक्षातही नसेल की ती ही जी लेडीज आहे तिचा मोबाईल घेऊन जाईल असं. हे झालंय ते परत. हा फेका तो. हे बघा, आता आपण बघणार आहोत की तिने कसा मोबाईल घेतला. तुम्ही बघा, एक 2 सेकंदात आपल्याला लगेच दिसेल. हे बघा, ती उठते आता आणि तिने तिथून मोबाईल घेतला. हे बघा, हा मोबाईल घेतला आणि लगेच या सगळ्याच्या सगळ्या इथून निघून गेल्या. त्यांनी किती पटकन निघतायत बघा.
तीन लेडीज.
3 लेडीज आहेत या. चेहरा काही स्पष्ट दिसत नाहीये व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा थोडंसं तुम्हाला दाखवतो आम्ही परत, तुम्ही बघा. इथून बघूया आपण. हे बघा, हा इथे मोबाईल, इथे जो आहे ना इथे मोबाईल आहे बघा हा. तर हा या मुलीचा मोबाईल आहे, स्टाफचा मोबाईल आहे त्यांच्या. आणि त्या जर साडी बघा, हा बघा, हा तिने मोबाईल उचलला आणि ती डायरेक्ट निघून गेली. म्हणजे किती लवकर जाते बघा. आणि चांगल्या लेडीज दिसत आहेत ह्या, चांगल्या घरातल्या. तर यांनी हा जो मोबाईल आहे तो इथून चोरून नेलेला आहे. पोलिसांनी देखील इथे येऊन तक्रार जी आहे त्यांची घेतलेली आहे. मात्र बदलापूरमध्ये ह्या ज्या घटना आहेत वाढत चालल्या. आपण विचार करतो की साडीच्या दुकानात असू द्या, कुठल्याही दुकानात काम करत असलो तर ग्राहक आलं की आपण लगेच मोबाईल कुठेही ठेवून देतो आणि त्याला सामान दाखवण्यामध्ये मग्न होऊन जातो. पण त्यानंतर तुमच्यासोबतही असं काही घडू शकतं, त्यामुळे जनजागृती म्हणून हा व्हिडिओ आहे. शॉपचे ओनर आपल्यासोबत आहे. नेमकं काय प्रकार घडला आपण बघूया. काय झालं नेमकं?
नमस्कार मॅडम, आमच्या दुकानामध्ये आज दुपारी प्रचंड गर्दी होती. आपण 2 दिवस अगोदर ते ऑफर लावलं होतं, त्यामुळे गर्दी होती आणि आमचा स्टाफ साडी दाखवत होता त्यांना. मग त्याच्यामध्ये मोबाईल त्याने गादीवर ठेवला, ते कस्टमरने फिरून फिरून त्याला असा मग्न करून त्याचा फोन घेऊन ते घेऊन गेला इथून. मग पोलिसांना आम्ही बोलवलं आणि तक्रार दाखल केले, गुन्हा दाखल केले आणि पोलिसांनी आश्वासन दिले आम्ही त्यांना वसून देऊ आणि तुमचा मोबाईल तुमच्या स्टाफला परत देऊया.
नंतर काय केलं मग आता पोलिसांनी? कधी घडली ही सर्व घटना?
ही आज दुपारची गोष्ट आहे, 3:15ची गोष्ट आहे.
कधी घडली?
काय सांगाल बदलापूरकरांना? अनेक व्यापारी आहेत.
आम्ही सगळे एकच गोष्ट याच्यामध्ये सांगतो, कोणी कस्टमर आहे, कोणी पण आहे, कुठे पण गेलं तर आपल्या फोनची स्वतःची काळजी स्वतः घ्यावे आणि कुठे पण ठेवू नका. याच्यामध्ये कसा कोणाचा कुठला फोन असतो तर मागचं त्याचं नुकसान होतो, त्या हिशोबाने आपल्या फोनची स्वतःची काळजी स्वतः घ्यावे.
आताचं दृश्य बघितल्यावरती खरंच फोन सुद्धा सुरक्षित नाहीये. तुम्ही फोन व्यवस्थित ठेवा. आतापर्यंत आपण बघत होतो प्रत्येकाकडे स्मार्टफोन असतो, परंतु तरी सुद्धा आता जे आहे चोऱ्यांचं प्रमाण वाढत चाललंय आणि दिवसा ढवळ्या म्हणजे 3:30 वाजेच्या सुमारास या महिलांनी येऊन चोरी करून घेऊन गेले. आता बघा, शॉप जे इथेच आहे आणि इथेच ही घटना घडली. त्या मुलीला कदाचित तिला माहिती नसेल, ती ग्राहकांना फक्त दाखवण्यात मग्न होती आणि तेवढ्यात तिचा मोबाईल गेला. जनजागृती म्हणून जास्तीत जास्त हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि असं कोणासोबत होऊ नये यासाठी तुम्ही काळजी घ्यायची आहे. मोबाईल सुद्धा तुमचा स्वतःचा सुरक्षित ठेवा. बघत राहा आपले बदलापूर. आणि आता अशा चोरट्यांना बदलापूर पश्चिम पोलीस स्थानक जे आहेत कशा पद्धतीने लवकरात लवकर पकडणार आहे ते देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. धन्यवाद.